धम्म संगीतीच्या माध्यमातून या प्रवाहाला सुरू झाली. अश्वघोषांच्या लेखणीमधून ज्यांनी साहित्य पहिल्यांदा बुद्धांच्या जीवनाला काव्याचा स्पर्श दिला. काव्य काय आहे हे अश्वघोषांनी बुद्धाच्या गाथेंना त्यांना शब्द दिले. बुद्धचरित यांच्या माध्यमातून भगवान बुद्धांचे गीत त्यांनी गायलं. सर्वनानंद सारीपुत्त प्रकरण यामधून त्यांनी दाखवून दिलं की साहित्य हे ध्यानासारखं असतं, जे मन शुद्ध करतं, समाज बदलतं आणि मानवतेचा दीप प्रज्वलित करतं. असं हे साहित्याची धरोहर असलेली बुद्धाची परंपरा आज आपण पुन्हा या अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या माध्यमातून पहिलं भारतीय बौद्ध साहित्य संमेलन या परभणीकरांच्या साक्षीनं.